नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तिखट साखरमध्ये. नवरात्रीतला एक सुंदर आणि लोकपरंपरेशी जोडलेला सण म्हणजे Bhondla, म्हणजेच भुलाबाईचा खेळ. Bhondla म्हणजे नक्की काय, तर Bhondla हा मुली, स्त्रिया या साजरा करतात असा एक खेळ उत्सव आहे. नवरात्रीच्या काळात विशेषतः घटस्थापनेपासून दशमीपर्यंत संध्याकाळी याचे आयोजन केले जाते. हा खेळ देवीचे आशीर्वाद, भरभराट आणि आनंद यासाठी केला जातो. तर कसा साजरा केला जातो, तर याच्या भरपूर परंपरा आहेत. आपल्या प्रथेप्रमाणे आणि आपल्या शहराप्रमाणे साजरा केला जातो. घराच्या अंगणात किंवा ओसरीवर रंगीत रांगोळी काढून त्यामध्ये हत्तीचे चित्र काढले जाते. त्यालाच भोंडल्याचा हत्तीसुद्धा म्हणतात. कधी ते मातीचा किंवा लाकडीसुद्धा असतो. भोवती लहान मुली, तरुणी व स्त्रिया वर्तुळ करून उभ्या राहतात. त्या भुलाबाईच्या गाणी गात असतात. तर देव त्या गाण्यांमध्ये कधी कधी खेळकर प्रश्नोत्तरे, देवदेवतांची स्तुती, दैनंदिन जीवनाचे उल्लेखसुद्धा असतात. ही गाणी एकदम साधी असतात पण लयबद्ध असतात. ही खूप गमतीदार ही गाणी असतात. या गाण्यांमध्ये खेळ, हास्य आणि आनंद असतोच, पण स्त्री शक्तीची झलकसुद्धा असते. याला एक सामाजिक महत्त्व आहे. Bhondla हा मैत्री, स्नेह आणि एकतेचा उत्सव आहे. यातून मुली, स्त्रियांना एकत्र येऊन आनंद साजरा करण्याची संधी मिळते. जुन्या काळी या स्त्रियांना मनमोकळं बोलण्याचा, गाण्याचा आणि खेळण्याचा हा एक खास सोहळा होता. या भोंडल्याला एक सांस्कृतिक महत्त्वसुद्धा आहे. भोंडल्याच्या गाण्यांमध्ये ग्रामीण जीवन, शेती, निसर्ग, देवदेवता आणि लोकपरंपरा याचे सुंदर चित्रण केलेले असते. हा खेळ म्हणजे एक अतिशय सुंदर लोककलेचा एक जिवंत वारसा आहे. हो, नवरात्रीत आपण बाकीच्या गोष्टी तर नक्कीच साजरा करूयात, पण आपण आपली जुनी परंपरा म्हणजे Bhondla किंवा हदगा याला विसरलं नाही पाहिजे. धन्यवाद. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.